नमस्कार मंडळी, मी विजय निकम पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर, तर आज माझ्या मित्राची हळद आहे आणि उद्या लग्न आहे. आम्ही जातो आता हळदीला. का आमचा प्लॅन अगोदर लग्नाचा झालेला, लग्नाला आणि हळदीला जायचं, पण ऋषभच्या घरी पूजा आहे उद्या. हा बघा ऋषभ आहे, आता माझ्यासोबत पार्थ आहे, त्या घरी पूजा आहे. मग उद्याचा लग्नाचं कॅन्सल करायला लागलं आणि आज रात्री झारा यायचा नव्हतो, ते पण कॅन्सल केलं. मग आता तुला भेटून येतो. आता ते हळदीला जातोय. तर कुठे निजामपूर तासगावमध्ये ना, निजामपूर तासगावला आहे. तर आताच आमच्या गावातून आम्ही निघालोय, मानगावरून जाणार आहे. आणि काल पाऊस पडला रात्री आणि मानगावमध्ये पण ट्रॅफिक जास्त आहे. आता बघू मधला कुठल्या गाडी करायला लागेल आम्हाला. चला तर मग जाऊया आपण. रात्री पाऊस पडल्यामुळे ऊन जास्त आहे. आपण आलो तर मोरब्यात आलोय आम्ही. आम्ही आलोय मानगावला.
का गाडी
सच गरमी लय होते रे.
हा ना, आयला मानगाव.
तर बघा I love Mangaon.
College पण दाखव. चालू ठेव, चालू ठेव.
तुझी शाळा ना रे?
कॉलेज आहे भाई, नंबर वन.
हा कॉलेज कॉलेज आहे तो नंबर वन कॉलेज आहे.
हा बाई,
अशोक दादा साबळे विद्यालय,
तिथं हा केवढा आहे.
साईबाबाचं मंदिर आहे कच्ची रोडच्या आतमध्ये, तहसीलदार कार्यालय मानगाव.
डायरेक्ट निजामपूरला रस्ता बॅक, निजामपूर रोड,
हा निजामपूर बाहेर. तर आम्ही आता निजामपूर रोडला बाहेर पडलोय. हा आहे निजामपूर रोड.
Gandhi hall.
हा पानोस आहे ना, पोस्ते बुद्रुक पोस्ते आहे हा माझ्या मित्राचा गाव. आलोय निजामपूरला. हा बघ पुढे माझ्या मैत्रिणीचं गाव आहे.
काय तुझ्या कोणाला
हा नाही निलिमा निलिमा
हॅलो हा इकडे आता जरा लग्न हळदीला जाता त्या मित्राच्या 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 तासगावला मामाच्या इकडं कांदलगावच्या पुढे आहे ना तासगाव इथं
निजामपूर.
निजामपूर निजामपूरला
हा बघ ऋषभ, इथून गाव आहे, इथून
मी विजय आणि ऋषभदा
माझ्या मी मैत्रिणीचा
ऋषभदाची आहे बस स्टँड दाखवलं सर. हा हा म्हणजे आवाज नाही
आहे तासगाव. आता तासगावमध्ये आलो तर प्रशांतचं घर शोधायला लागेल. तर आम्ही आलो आता तासगावला. लय मोठा प्रवास होता, लय लांब होता ना ऋषभ. आता आलो तासगावमध्ये, आता जातो आतमध्ये. आता प्रशांतचं घर शोधायला लागेल. गाणं तर पुढे वाजतोय, आता बघू त्याचं जायचं काय की दुसऱ्याचं लग्न आहे, कारण बाहेर बोर्ड लागलेलं आहे, दुसऱ्याचं पुन्हा लग्न आहे. चला जाऊन बघू.
ऋषभचं लग्न आता आम्हाला काय लाईट
राईट मार, राईटच आहे का समोर आहे? मला समोर आहे.
दोन आहेत ना लग्न
वरती पण लग्न आहे,
ते तू
तिकडे पण रस्ता असं वाटतं मला. लेफ्ट आहे बघ, समोर तर दिसतंय मंडप, पण कुणाचा काय माहिती.
हा इकडे म्हणतात थोडी लागेल.
बाहेर आहे. हा तर आम्ही गाडी लावली हो. मी खाली आहे रे, गाडी लावतात ना पार्किंग तिथं आहे. आलो आलो वरती आलो, चल.
हा काय म्हणतो?
ए ये ना, चल ना. ए राहुल्या, ह्यातला भात घे, ह्यातला भात घे. घे ना, घे ना, हाताने घे ना. एवढा मला कमी दे, मला इकडे घे.
हे हात उचल, हा उचल, हात हात उचल.
चला झाला आता, हळद झाली, जेवण झाला. राहुल कुठे गेला?
राहुल माझा पॉवर बँक.
एक माझ्या चष्म्यावरती काय बोलतोय बोलतोय कसं वाटतंय?
चालूच. हा अरे ही नसतं ना पूजा नसती ना, आजच्या प्लॅन केला घरी आहे का? हा. घरभरणी होती काय? चला मंडळी, हळद झाली याची, आता जाऊन वगैरे आलो, मजा आली जरा. आज आम्हाला आज राहायचं होतं आणि उद्या लग्न करायचं, लग्न करून जायचं होतं, पण काय करणार, ऋषभच्या इथे पण पूजा आहे, उद्या पण जायला लागेल आणि सामान पण घ्यायचं आज. प्रशांतला तर बोलून आलोय, त्याला अगोदर बोललेलो की आम्ही येतोय लग्नाला येऊ आणि हळदीला येऊ, पण आता काय करणार, जावं लागतं आता. चला तर मग आजची व्हिडिओ इथंच थांबव, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.